swami samarth चरित्र कथा, अध्याय 19. akkalkotमध्ये त्या दिवशी शांतता काहीशी वेगळीच होती. हवेत मंद धूळ, सूर्य मावळतीकडे कललेला. वातावरणात एक उदास छटा जाणवत होती. स्वामी चबुतऱ्यावर ध्यानमग्न बसले होते. त्यांच्यासमोर काही भक्त शांतपणे नामस्मरण करत होते. तेवढ्यात एक तरुण गृहस्थ स्वामींना नमस्कार करत बसला. चेहऱ्यावर चिंता आणि मनात एक आतल्या आत पेटलेलं दुःख. तरुणाचा प्रश्न, स्वामी, लोक माझी खिल्ली उडवतात. तो म्हणाला, स्वामी, मी काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करतो, स्वतःला उभं करण्याचा प्रयत्न करतो, पण लोक माझी हसतात, उपहास करतात. मला अभ्यासात, कामात किंवा आयुष्यात यश मिळेल असं कुणाला वाटतच नाही. त्यांच्या शब्दांनी मन तुटतं स्वामी. त्याचे बोलणे ऐकून स्वामींच्या चेहऱ्यावर हलकसं स्मित आलं. स्वामींचा प्रश्न, तुझा रस्ता कोणाचा आहे, त्यांचा की तुझा? स्वामी शांत स्वरात म्हणाले, अरे, लोक हसतात म्हणून तू थांबणार? लोकांच्या शब्दांनी तू का ढासळतोस? तुझं आयुष्य त्यांच्या हातात आहे का? तरुण शांत झाला. त्याला उत्तर सापडत नव्हतं. स्वामी पुढे म्हणाले, लोक हसतात कारण ते तुला ओळखत नाहीत, पण तू स्वतःला ओळखतोस हे पुरेसं नाही का? स्वामींचं उदाहरण, गरुडावर कधी कावळे हसतात का? स्वामी म्हणाले, गरुड उंच उडतो, कावळे त्याच्या मागे लागतात, त्रास देतात, पण गरुड कधी खाली येत नाही. तो आणखी उंच उडतो जोपर्यंत कावळे मागे पडत नाहीत. तरुण मंत्रमुग्ध झाला. स्वामी पुढे म्हणाले, तुलाही तसंच करायचं आहे. लोकांच्या हसण्यावर नाही, तुझ्या ध्येयावर लक्ष दे. स्वामींचा आशीर्वाद, जग हसतं तेव्हा देव साथ देतो. स्वामी म्हणाले, जेव्हा तू मोठं काही करायला निघतोस तेव्हा जग हसणं हे सर्वात आधी होतं. पण लक्षात ठेव, जगानं हसणं म्हणजे अपयश नाही, तो तर यश येत असल्याचा संकेत आहे. तरुणाच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास परत आला. तो म्हणाला, स्वामी, आज मी पहिल्यांदा स्वतःवर विश्वास ठेवायला शिकलो. स्वामी हसत म्हणाले, आता आयुष्य बदलायला सुरुवात झाली. श्री स्वामी समर्थ.